पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज चिनाब नदीवरती जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन. त्यासाठी पंतप्रधान मोदी जम्मू काश्मीरमध्ये. चिनाब रेल्वे पुलाच्या उद्घाटनानंतर पंतप्रधान मोदी katra ते srinagar वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवणार. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी जम्मू काश्मीरमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी katra ते काश्मीर वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवणार. यात काही शाळकरी मुलंही सहभागी होतील. यातील एका मुलानं रेखाटलं पंतप्रधानांचं चित्र. ठाण्यात आज भाजप कोकण विभागाची बैठक. आगामी पालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजप नेत्यांकडून आढावा घेतला जाईल. रवींद्र चव्हाण, बावनकुळे, निरंजन डावखरे, संजय केळकर, गणेश नाईक बैठकीला उपस्थित असतील. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. अनुसूचित जाती घटकांचा 410.30 कोटींचा निधी वळवला. अनुसूचित जाती आणि आदिवासी विभागाचा निधी वर्ग करता येऊ नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने कायदा करावा, तसंच राज्य सरकारवरती निधी वळवल्याबद्दल ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, रिपाईच्या सचिन खरात यांची मागणी. मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी बॉलिवूड अभिनेता दिनो मोरियाच्या घरावर छापे. आज सकाळपासूनच ईडी ईओडब्ल्यूची मिठी प्रकरणामध्ये छापेमारी सुरू. मिठी नदी गाळ उपसा गैरव्यवहार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचं मुंबईमध्ये छापासत्र. ईडीकडूनही स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात. कंत्राटदार कंपनीशी संबंधिताचे ईडीने जबाब नोंदवले. मिठी नदी घोटाळा प्रकरणातील आरोपी जय जोशीला जामीन मंजूर. सत्र न्यायालयाकडून जय जोशीला जामीन. मिठी नदी घोटाळा प्रकरणात जय जोशी आणि केतन कदमला अटक झाली. मिठी नदी प्रकरणामध्ये ईडी 15हून अधिक ठिकाणांवरती छापे. मुंबई आणि कोचीतही ईडीची कारवाई. 65 करोडच्या घोटाळ्यात 13 आरोपी. शिवसेना मनसे युतीबाबत फोन झालेही असतील, फळं दिसतील, प्रक्रिया सुरू झाली आहे, संजय राऊतांचं वक्तव्य. तर राज उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत म्हणून कार्यकर्ते एकत्र, राऊतांची प्रतिक्रिया. युतीबाबत आम्ही प्रस्ताव का द्यावा, मनसे नेते संदीप देशपांडेंचा सवाल. शिवसेना मनसे युतीबाबत अजून कोणतीही चर्चा नाही. काही ठिकाणी शिवसेना मनसे एकत्र आली ते चांगलं आहे, देशपांडेंचं वक्तव्य. ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे, मनसेचे नेते संजय दामदार यांचं मत. दोन पक्षांमध्ये सकारात्मक बोलणं सुरू असेल तर चांगली गोष्ट. हगवणे जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणी आज पुन्हा इंडसइंड बँकेची चौकशी होणार. हगवणे मायलेकाने जेसीबी विक्रीचा कट रचल्याचं समोर आल्यामुळे चौकशी. निलेश चव्हाणला शस्त्र परवाना कसा मिळाला याची चौकशी होणार. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली समिती स्थापन. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी भंडाऱ्यामध्ये पूर्व विदर्भाचा उद्या मेळावा. मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांची अपेक्षा, विदर्भाचा मागासलेपणा, सिंचनातली तफावत यासह अनेक मुद्दे आणि त्यावरील उपायांवरती चर्चा होणार. बीड जिल्ह्यात रखडलेल्या 17 सिंचन प्रकल्पाची मान्यता रद्द. प्रशासकीय मान्यतेसह निधी मंजूर होऊनही 3 वर्ष झाली प्रकल्पाचं काम सुरू झालं नाही, त्यामुळे मान्यता रद्द.
माजी आरोग्य सभापती विनोद झगडे यांचा तालुका प्रमुख पदाचा राजीनामा. चिपळूणमध्ये ठाकरे सेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम गुजर यांची तालुका प्रमुखपदी निवड. सामनातनं बळीराम गुजर यांच्या नियुक्तीची घोषणा. नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते चंद्रशेखर चिखले लवकरच भाजपमध्ये. काल संध्याकाळी चंद्रशेखर चिखले यांनी फडणवीसांची सदिच्छा भेट घेतली. अवैध गौण खनिज उत्खननावरती असणार ड्रोनचा वॉच. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्वाचा निर्णय. अवैध उत्खनन थांबवण्यासाठी फायदा होईल.